बघा, शेवटी सगळेच नेते आहे आणि तो पक्षाचा अंतर्गतचा विषय आहे.
एकनाथ खडसे कधी मंत्री म्हणजे भाजपमध्ये येतील आणि कधी असा थेट प्रचार करतील, कुठे अडचण झाली? नाथाभाऊंचा प्रवेश गिरीश महाजन किंवा देवेंद्र फडणवीसमुळे थांबलाय का? अशी एक चर्चा आहे. रक्षा खडसेंना खासदार करायचं होतं, भाजपमध्ये यायचं, आता मुलीला म्हणजे रोहिणी खडसेंना आमदार करायचं म्हणून सध्या वेट अँड वॉचची भूमिका नाथाभाऊंनी घेतली. म्हणजे हे लोकांना सुद्धा रुचले असं सुद्धा लोकांमध्ये बोलतो.
स्पोर्ट्स डिपार्टमेंट जो क्रीडा विभाग आहे हे पूर्णपणे आपल्या देशातले जे प्लेयर आहे यांना सक्षम करायचे काम किंवा आपले प्लेयर आपल्या देशासाठी कसं चांगलं खेळू शकतील किंवा त्यांच्या फिजिकल फिटनेससाठी कसं चांगलं परफॉर्म करू शकतील याच्यासाठी लक्ष देत असतं.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आपल्यावर खासदार रक्षा खडसे आता मंत्री झालेले आहेत आणि आपण वेळोवेळी त्यांच्या मुलाखती सुद्धा घेतल्या आणि सर्वात महत्त्वाचं खातं जे आहे खेळाचं खातं आणि तरुणांसाठी जे खातं मिळाले त्यांना केंद्राचं, अनेक मोठी संधी आहेत. आपल्यावर रक्षा खडसे त्या बोलणार आहे. आपलं स्वागत आहे Max Maharashtra आणि तुमचं अभिनंदन की आपल्याला खूप नरेंद्र मोदी सरकारमध्ये मोठं पद मिळालेलं आहे. काय ज्यावेळेस मंत्रिपद ज्यावेळेस मला फोन आला, काय तुमची भावना होती आणि सर्वात अगोदर तुम्हाला कोणाची आठवण झाली?
बघा, जेव्हा मला फोन आला तेव्हा मलाही विश्वास बसत नव्हता की खरंच आपण मंत्रिपदासाठी आपलं नाव पुढे आलेलं आहे आणि आदरणीय मोदी साहेबांनी ती संधी मला दिलेली आहे. तो क्षण माझ्यासाठी म्हणजे मला कळत नाही, म्हणजे आजही मला विश्वास बसत नाही की मी मंत्री झालेली आहे, कारण की कधी त्या अनुषंगाने मी कधी काम केलं नाही किंवा कोणती अपेक्षा ठेवून मी कधी काम केलं नाही. 10-12 वर्ष राजकारणात झाले, जी जी जबाबदारी मला पक्षाने दिली ती जबाबदारी पूर्ण प्रामाणिकपणे पार पडायचा मी प्रयत्न आतापर्यंत करत आलेली आहे. आणि आपण एक म्हणतो ना, त्यावेळेस विचार म्हणजे सगळे विचार थांबलेले होते की मलाही कळत नव्हतं तर की कसं मी ह्या सगळ्या गोष्टींना टॅकल करेल किंवा पुढे जाईल. 10 वर्ष जरी मी खासदार होती पण कधी त्या लेवलपर्यंत जाऊन मी कधी विचार केलेला नव्हता.
हे जे खातं मिळालंय तसं बघायला गेलं तर हे म्हणजे तरुणांसाठी आणि खेळासाठी खूप महत्त्वाचं खातं आहे आणि हे खातं नेहमी नेहमी चर्चेत सुद्धा खातं राहतं. गेल्या वेळेस जर आपण बघितलं की मागच्या वेळेस काही आंदोलन होत्या स्पोर्ट्सच्या खेळाडूंच्या, महिलांच्या, त्यावेळेस अशा सुद्धा अशा घटना जर घडल्या, तुम्ही महिला म्हणून याकडे कसं बघणार आणि नेमका संवेदनशीलता खूप महत्त्वाची असणार आहे यावेळेस काय तुम्ही कसं बघणार?
बघा, एक तर पहिली गोष्ट की स्पोर्ट्स डिपार्टमेंट जो क्रीडा विभाग आहे हे पूर्णपणे आपल्या देशातले जे प्लेयर आहे यांना सक्षम करायचं काम किंवा आपले प्लेयर आपल्या देशासाठी कसं चांगलं खेळू शकतील किंवा त्यांच्या फिजिकल फिटनेससाठी कसं चांगलं परफॉर्म करू शकतील याच्यासाठी लक्ष देत असते. आता याच्यामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या रचना आहे की कोणतेही गेम्स हे फेडरेशनच्या माध्यमातून सरकारकडे पोहोचत असतात किंवा त्याचं जे रजिस्ट्रेशन असतं ते सरकारकडे सुद्धा होत असतं, तिकडे ऑलिम्पिक जे त्यांची समिती आहे, असोसिएशन आहे, त्यांच्यासोबत पण होत असतं आणि सरकारचा रोल असतो की ह्या फेडरेशनला निधीच्या माध्यमातून मदत करत असतो की जेणेकरून प्लेयर्स चांगले तयार झाले पाहिजे. मागच्या काळामध्ये ज्या काही घटना घडल्या तर नक्कीच याच्यावर सरकारने पण पूर्णपणे विचार करून योग्य तो न्याय द्यायचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि भविष्यामध्ये पण मला असं वाटतं की मी आता स्वतः एक महिला आहे तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाईल. जे महिला खेळाडू आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा करू. आता आपण बघू शकतो की ऑलिम्पिकच्या असोसिएशनच्या अध्यक्ष आपल्या PT Usha आहे, जे आपल्या ऑलरेडी सगळ्यांना त्या संदर्भात माहीत आहे, त्यासुद्धा एक महिला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींवर आता चांगल्या पद्धतीचं काम होईल असं मला वाटतं.
येणारी ऑलिम्पिक यासाठी काय तयारी असेल, तुमची मिटिंगा झाल्या आता, कारण पदभार आता मला, कारण खूप मेडल सगळ्याधिक तुमच्या कार्यकाळात सर्वाधिक मेडल मिळावं, अनेक स्पर्धा आहेत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर, काय तुमचा प्रयत्न असेल?
याच्यात दोन भाग आहे. आत्ता डिपार्टमेंट मी समजलेलं आहे, येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिक्स आहे. ऑलरेडी सरकार किंवा फेडरेशन त्या संदर्भात तयारी त्यांनी केलेली आहे. जवळपास 125 प्लेयर्स आपल्या भारतातनं ऑलिम्पिकसाठी जाणार आहे. पण याच्या पलीकडे जाऊन आम्ही जे आमचे कॅबिनेट मिनिस्टर आहे आणि आम्ही तर हे पण आम्ही पुढे प्लॅन करतो आहे की ऑलिम्पिकचे जे काही सगळे खेळ आहे, ॲथलेटिक्स जे आहे, ते आपल्याला ग्रामीण भागापर्यंत कसं पोहोचवता येईल की जेणेकरून जास्तीत जास्त ग्रामीण भागातले प्लेयर आपण वरती आणू शकतो आणि त्यांनासुद्धा एक चांगला प्लॅटफॉर्म आपण ह्या माध्यमातून उपलब्ध करू शकतो. मॅच जिंकणं हारणं हा वेगळा विषय, पण आजच्या तरुणांना मेंटली फिजिकली फिट ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे, कारण की उद्याचं देशाचं भविष्य ही येणारी पिढी आहे आणि आज जगातली सगळ्यात जास्त जी लोकसंख्या आपण म्हणतो यूथ पॉप्युलेशन जी आहे ही भारत देशाकडे आहे. म्हणून भारतकडे एक नव्या आशेने बघितलं जातं. आज सगळ्या जगाचं लक्ष आपल्या भारत देशाकडे लागून आहे, कारण की जसं मी सांगितलं की यूथची पॉवर ही सगळ्यात जास्त आपल्या भारत देशाकडे आहे. आज जवळपास 50 कोटीच्या वरती यूथ आपल्या देशामध्ये आहे. म्हणून ह्या सगळ्या यूथला मेंटली फिजिकली ठेवणं हे सुद्धा एक खूप मोठं चॅलेंज आहे की त्यांची स्वतःची जी एनर्जी आहे ती चुकीच्या दिशेने न जाता योग्य दिशेने कसं त्याचा वापर करून घेता येईल, त्याचा उपयोग स्वतःच्या जीवनासाठी सुद्धा आणि देशाच्या विकासासाठी कसा होईल, या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही सुद्धा करतोय की जेणेकरून आपण ह्या सगळ्या गोष्टी फक्त शहरी किंवा मेट्रो सिटी पुरता मर्यादित न ठेवता खाली ग्राउंडपर्यंत त्याला कसं आणता येईल आणि जास्तीत जास्त प्लेयर इथून आपल्याकडनं कसे जातील, ही रचना आता एक कुठेतरी आम्ही प्लॅन म्हणजे करतोय. आता मी पण डिपार्टमेंट समजते, समजून घेते की काय काय याच्यामध्ये करू शकतो. यूथ अफेअर आहे की जे आजच्या पिढीला आपण सोशल किंवा नॅशनलिझमसाठी त्यांना कसं आपण सोबत घेऊ शकतो, आपल्या राष्ट्रासाठी त्यांचं योगदान कसं आपण वाढवू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून येणाऱ्या दिवसामध्ये याच्यावर काम करू.
तुम्ही स्पोर्ट्स मिनिस्टर आहात, त्याबरोबर युवक कल्याण सुद्धा, तुम्ही युवा आहात, युवक कल्याण सुद्धा आहे, कारण युवकांचं भविष्य, यासाठी काय प्लॅन असेल तुमचा? म्हणजे स्पोर्ट्स बरोबर युवक कल्याण सुद्धा आहे, तुमची पुढची दिशा कशी आहे?
मी तेच सांगितलं बघा की आत्ता जस्ट मी 2 दिवसच मंत्रालयात बसलेली आहे, पण त्याच्यातही आता कसं, कारण कारभार हा एका जिल्ह्यापुरता नाही, पूर्ण देशाचा कारभार आहे, पूर्ण तो ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचलेला आहे. बरेचसे लूपहोल्स त्याच्यामध्ये आहे, बऱ्याचशा अडचणी त्याच्यामध्ये आहे. तर आता आम्ही एक एक डिपार्टमेंटची मी माहिती घेते आहे, पण पूर्ण मला विश्वास आहे की मी जास्तीत जास्त काम ग्रामीण भागापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल की जेणेकरून युवकांची ताकद जी आहे ही पुढे येईल आणि त्याचा फायदा आपल्या ह्या देशाच्या विकासासाठी नक्कीच होईल.
आपल्याला तर मंत्रिपद मिळालं आहे, सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ खडसेंचं जे वलय होतं की प्रशासनावर पकड, ती पकड एकनाथ खडसेंचा वारसा आता raksha khadse, कारण ती पकड खूप महत्त्वाची आहे. प्रशासनावर जे पकड असेल तो राजकारणामध्ये खूप मोठ्या पदावर होतो, असं ती पकड कशी असेल तुमची?
बघ आता नक्कीच आमचे जे कॅबिनेट मिनिस्टर आहे मनसुख भाई, त्यांचा पण खूप मोठा अनुभव आहे. आता मी 2 दिवस त्यांच्यासोबत बसली आणि ते पण मला आता बऱ्याचशा गोष्टी हळूहळू शिकवत आहे. आणि मी माझं भाग्य समजतं की आज कॅबिनेट मिनिस्टर पण मला एवढे चांगले भेटलेले आहे, ते पण मला एन्करेज करणारे आहे किंवा एक एक गोष्ट ते मला सांगतात की रक्षा आपको ऐसा करना है, इसमें ये ध्यान देना है. तर आज कोणीतरी शिकवणारं पण पाहिजे, कारण की खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. खासदार म्हणून आपण फक्त आपल्या मतदारसंघापुरता किंवा जिल्ह्यापुरता विचार करतो, जे रोजची डे टू डे आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या सगळ्या गोष्टींचा तर नक्कीच ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदमध्ये मी काम केलेलं आहे, तर प्रशासनचा अनुभव मला आहेच. पण मंत्री म्हणून काम करणं याच्यात खूप फरक आहे. पण त्याही गोष्टी मी आता शिकते आहे, शिकायला नक्कीच मला वेळ लागेल, पण विश्वास आहे की ज्या पद्धतीने मी खासदार म्हणून किंवा सभापती म्हणून, सरपंच म्हणून मी काम केलेलं आहे आणि प्रशासक तेवढी पकड ठेवलेली आहे, तर नक्कीच इथे सुद्धा वेळ लागेल, पण पकड माझी नक्कीच राहील.
Maharashtra त मोजके मंत्री झाले, त्यामुळे तुमचा नंबर लागलाय आणि Maharashtra ची परिस्थिती जर बघितली खूप भाजपसाठी खूप अनुकूल नाही आहे. जो निकाल जो लागलेला आहे Maharashtra त खूप म्हणजे निराशादायक आहे. येणारी विधानसभा आहे, तुम्ही मंत्री म्हणून आहात, तुम्हाला Maharashtra त सुद्धा फिरायचं, काय प्लॅनिंग असेल तुमचं? स्थानिक म्हणजे इथले नेते जे आहेत, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा भाजपचे नेते, पण मंत्री म्हणून तुम्हाला सुद्धा जबाबदारी भाजपची सगळ्यात जागा निवडून यासाठी विधानसभेत काय तयारी असेल?
हो, नक्कीच मी जबाबदारी घेणार. शेवटी संघटनेचं काम आहे आणि संघटनेपासूनच raksha khadse पुढे आलेली आहे, त्याच्यामुळे संघटनेची जबाबदारी मी घेईल. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, गिरीश भाऊ असतील, हे तर पूर्ण Maharashtra भर त्यांचे दौरे सुरू राहतीलच आणि शेवटी ते नेते आहे, त्यांचा आदेश जो काही मला येईल ते मी करेलच. पण एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून माझी सुद्धा व्यक्तिगत जबाबदारी आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये असतील किंवा उत्तर Maharashtra मध्ये असेल किंवा इकडे बुलढाणा जिल्हा असेल, इथे जास्तीत जास्त जागा ह्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे आमच्या निवडून आल्या पाहिजे याच्यासाठी 100% मी प्रयत्न करेल. प्रयत्न म्हणजे मला ते करायचंच आहे, कारण की शेवटी संघटनेचं काम आहे आणि ती माझी जबाबदारी मी समजते आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे, जरी लोकसभेचा निकाल थोडा आमच्या बाजूने आला नसेल, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या अध्यक्षतेखाली या निवडणुका खूप चांगल्या पद्धतीने आम्ही लढू. कार्यकर्ते सुद्धा तेवढी मेहनत घेतील, आम्ही जेवढे लोक आहोत, पदाधिकारी आहोत, नेते आहोत, ते सुद्धा तेवढी मेहनत घेतील आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जो काही बॅकलॉग आमचा आता लोकसभेत राहिलेला आहे तो आम्ही नक्कीच भरून काढू.
अजून एक प्रश्न की भारतीय जनता पार्टीकडनं तुम्हाला प्रचार करायचा आहे, एकनाथ खडसे तोच नेहमी तुम्हाला सर्व माध्यमे प्रश्न विचारतात, एकनाथ खडसे भाजपमध्ये येणार होते, अजून सुद्धा त्यांचा शपथविधी झाला म्हणजे नरेंद्र मोदींचा शपथविधी झाला, तुम्ही खासदार झाल्या, मंत्री झाल्या, एकनाथ खडसे कधी मंत्री म्हणजे भाजपमध्ये येतील आणि कधी असा थेट प्रचार करतील, कुठे अडचण झाली?
बघा, अडचण कुठेही नाहीये. शेवटी नाथाभाऊ पण आज मोठे नेते आहे. पक्षश्रेष्ठींशी सगळ्या चर्चा करून आणि त्यांना जी वेळ योग्य वाटेल त्यावेळेस ते येतील आणि शेवटी तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. बघा, याच्या आधी पण मी सांगितलेलं आहे की नाथाभाऊंनी माझ्या राजकारणात कधी इंटरफेअर केलं नाही किंवा मी त्यांच्या राजकारणात कधी इंटरफेअर नाही केलेलं आहे. त्यांनी स्वतःहून माझ्यासाठी इच्छा व्यक्त केली की मला येणाऱ्या लोकसभेमध्ये रक्षासाठी काम करायचं, ते पुढे येऊन त्यांनी केलं सुद्धा. पण पक्षामध्ये यायचं नाही यायचं तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. पण नक्कीच ज्या पद्धतीने आता ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे तर काहीतरी चांगलं याच्यातून होईलच.
अशी एक चर्चा आहे, रक्षा खडसेंना खासदार करायचं होतं, भाजपमध्ये यायचं, आता मुलीला म्हणजे रोहिणी खडसेंना आमदार करायचं आहे म्हणून सध्या वेट अँड वॉचची भूमिका नाथाभाऊंनी घेतली, म्हणजे हे लोकांना सुद्धा रुसले नाही असं सुद्धा लोकांमध्ये बोलतात.
बघा, त्या संदर्भात नाथाभाऊ तुम्हाला सांगू शकतो की नेमकं त्यांच्या मनात काय आहे.
नाथाभाऊंचा प्रवेश गिरीश महाजन आणि किंवा देवेंद्र फडणवीसमुळे थांबलाय का, अशी चर्चा.
असं तर काही नाही आहे. बघा, शेवटी सगळेच नेते आहे आणि तो पक्षाचा अंतर्गतला विषय आहे, तर मला असं वाटतं योग्य उत्तर नाथाभाऊच तुम्हाला देऊ शकतील.
शेवटचा प्रश्न, सर्वात महत्त्वाचं की तुम्ही मंत्री झालात, खास करून जिल्ह्याला, उत्तर Maharashtra ला सगळ्यांना अपेक्षा आहेत, तुम्ही क्रीडा मंत्री आहात, युवक मंत्री आहात, काय तुम्ही गिफ्ट करणार आहात? कारण जो तो बरेच जण मंत्री असतात की आपल्या जिल्ह्याला, आपल्या मतदारसंघ काहीतरी करणार आहेत, तुम्ही काही प्लॅनिंग केलं आहे?
हे बघा, मी मंत्री जरी असेल तरी मतदारसंघ म्हणून माझी पहिली जबाबदारी आहे, कारण की शेवटी मी इथलं प्रतिनिधित्व करते. आज फक्त क्रीडा आणि युवकांसाठी मला काम तर नक्कीच करायचं, पण त्याचबरोबरने ज्या माझ्या मतदारसंघामधल्या अडचणी आहेत त्या पण मला सोडवायचं आहे. जसं मी आधी सांगितलं की सिंचनावर ह्यावेळेस काम करायचं आहे, जे आमचे प्रलंबित प्रकल्प आहेत त्याच्यासाठी काम करायचं आहे, महिलांसाठी काम करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. कारण की मतदारसंघ ही माझी ताकद आहे. मतदारसंघाकडे तर माझं थोडे दुर्लक्ष झालं तर आज मंत्री बनून मला ते म्हणजे हे नाही आहे, म्हणून मतदारसंघाकडे डेफिनेटली पूर्णपणे माझं लक्ष राहील. अजून काय जास्तीत जास्त चांगलं करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न राहतील. लोकांशी सुद्धा आता हे कमी वेळामध्ये संपर्क सुद्धा ठेवायचा आहे, त्यांचे डे टू डेचे इश्यू आहेत ते पण मला सॉल्व्ह करायचे आहे. तर थोडं टाईम मॅनेजमेंटचा विषय खूप मोठा माझ्यासाठी राहणार आहे, पण प्रयत्न नक्की राहील. फक्त याच्यात एवढं होऊ शकतं की आधी मी जसं गावागावांना फिरायची, कारण तेवढा वेळ होता माझ्यासाठी, आज तेवढा वेळ मला भेटू शकणार नाही. पण याचा अर्थ असा नाही आहे की जे लोकांचे जे प्रश्न आहे की त्याच्याकडे माझं दुर्लक्ष होईल. लोकांचे जे काही प्रश्न आहेत किंवा जे प्रकल्प मला इथे आणायचे की जेणेकरून माझा फायदा होईल ते करू.
निश्चितच ह्या ज्या Raksha Khadse त्यांनी असं स्पष्ट सांगितले की येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये यासाठी मला पक्षाने जबाबदारी संपूर्ण Maharashtra भर फिरेल आणि भाजपच्या सर्व जागा निवडून आणेल. एकनाथ खडसे केव्हा भाजपमध्ये येतील आणि का अडथळा आहे हा त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं की हा त्यांचा निर्णय तेच घेतील असं त्यांनी म्हटलंय. पाहत राहा Max Maharashtra.